नमस्कार, सध्या आपण आहोत लायगुडे दवाखाना, वडगाव खुर्द, जे लोकमत पेपरच्या मागे आहे. जवळच राजयोग नावाची मोठी सोसायटी आहे. अशा ठिकाणी हा एक सुसज्ज असा दवाखाना आहे आणि त्या दवाखान्याच्या पॅसेजमध्ये, कंपाऊंडच्या आतमध्ये ह्या अशा प्रकारे इतर हॉस्पिटलमधलं स्क्रॅप जमा करण्यात आलेलं आहे. तर हे जमा करण्याचं नक्की कारण काय, हा प्रश्न मनामध्ये पडला. तो प्रश्न वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे विचारण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. महानगरपालिकेच्या अखत्यारीत असणारं हे हॉस्पिटल, ज्यामध्ये हे सर्व उपकरणं, इन्स्ट्रुमेंट्स, साहित्य अशा प्रकारे जमा करण्यात आलेले. यापैकी काही चांगलं असेल, काही खराब असेल, पण ते हॉस्पिटलच्या आतमध्ये कशासाठी? हॉस्पिटलची जागा म्हणजे स्क्रॅप यार्ड आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हा प्रश्न आपण मनपाच्या वैद्यकीय विभागाला नक्कीच विचारूया. त्यांच्याकडून ह्याबाबत अधिक माहिती नक्कीच घेणार आहोत. ही आहे मनपाची लायगुडे दवाखान्याची इमारत.